Kandhar जिल्हा नांदेड येथे बावनवा बांगलादेश विजयी दिन साजरा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुनाथराव कुर्डे आणि प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बालाजी चुकुलवार होते. या समयी या कार्यक्रमाचे संयोजक मुख्याध्यापक एस आर आंबटवार यांनी केले. यावेळी प्राध्यापक विद्याताई फड यांनी बांगलादेश विजयाचा संक्षिप्त इतिहास मार्गदर्शनपूर्वक या ठिकाणी सांगितला.
पश्चिम पाकिस्तानमध्ये पंजाबी भाषिक होते आणि पूर्व पाकिस्तानमध्ये बंगाली भाषिक होते. पश्चिम पाकिस्तान हा सधन पाकिस्तानचा भूप्रदेश होता, तर पूर्व पाकिस्तान म्हणावा तेवढा सधन नव्हता. मग पश्चिम पाकिस्तानमधले अर्थकारणावर आणि राजकारणावर ज्या व्यक्तींचा प्रभाव होता असे हे बडे लोक पूर्व पाकिस्तानावर अन्याय आणि अत्याचार करत असत त्याच भागातल्या भूप्रदेशावर. लष्करी प्रमुख याह्या खान आणि पूर्व पाकिस्तानचं नेतृत्व पूर्व पाकिस्तानमधलं एक नेता म्हणून शेख मुजीबुर रहमान. तर उत्तर पाकिस्तान पूर्व पाकिस्तानमधल्या जनतेने ही दडपशाही जुगारून लावण्यासाठी शेख मुजीबुर रहमान यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही चळवळ उभा केली. तर पश्चिम पाकिस्तानमधल्या नेत्यांनी ही चळवळ अतिशय क्रूरपणे दडपून टाकली, चिरडून टाकली, अन्याय केला, अत्याचार केला. लष्कर प्रमुख याह्या याह्या खान यांनी एकोणीसशे सत्तर ला पाकिस्तानमध्ये सार्वत्रिक निवडणुका घेतल्या आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शेख मुजीबुर रहमान यांचा जो आवामी लीग पक्ष होता, या लीग पक्षाने पूर्ण अख्ख्या पाकिस्तानमध्ये नव्याण्णव टक्के पेक्षा अधिक म्हणायला काही हरकत नाही एवढे लोक नेते यांचे निवडून आणले. आणि पाकिस्तानच्या संसदेमध्ये जेव्हा सरकार स्थापन करायचं होतं त्यावेळेला या हे जे लष्कर प्रमुख याह्या खान होते आणि लष्करांचा प्रभाव पाकिस्तानमध्ये होता, या लोकांनी या नेत्याला आपलं सरकार स्थापन करू दिलं नाही. तेव्हा कायदेभंग चळवळ सुरू केली पूर्व पाकिस्तानमध्ये या रहमान मुजबीर शेख रहमान मुजबीरच्या मार्गदर्शनाखाली. आणि ही चळवळ सुद्धा इतक्या क्रूरपणे या लोकांनी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. पश्चिम पाकिस्तानमधल्या नेत्यांनी इतका अन्याय केला, एवढा अत्याचार केला, महिलांवर एवढा बलात्कार केला, खून, दरोडे, जाळपोळ, निदर्शने एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये झाले. आणि हा पाकिस्तानचा जो अंतर्गत मामला होता तर त्याचा परिणाम असा झाला की पश्चिम पाकिस्तानमधले मग ते मुस्लिम असतील, ते हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, या नागरिकांनी भारतामध्ये यायला सुरुवात केली. निर्वासित म्हणून जवळजवळ एक कोटीपेक्षा अधिक लोक पाकिस्तानचे भारतामध्ये आले. आणि मग भारताच्या अर्थकारणावर प्रचंड ताण आला. भारताच्या राजकारणाचा सुद्धा राजकीय अस्थिरतेचा प्रश्न निर्माण झाला. मग भारतामध्ये, अख्ख्या भारतामध्ये या निर्वासितांना सहानुभूती तर मिळालीच मिळाली, पण पाकिस्तानच्या विरुद्ध लष्करी कारवाई केली पाहिजे असा एक सूर, असा एक आवाज या देशामध्ये ऐकायला येऊ लागला. पण या ठिकाणी भारताच्या त्यावेळेसच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी की या ठिकाणी त्या किती मुत्सदी होत्या, त्या किती धोरणी होत्या, त्या किती संयमी होत्या, त्यांच्यामध्ये किती हिंमत होती हे या ठिकाणी प्रकर्षाने लक्षात येतं. इंदिरेने घाई केली नाही, पाकिस्तानवर लष्करी कारवाई करण्यासाठी इंदिरेने घाई केली नाही. त्यांनी जगाला ओरडून सांगितलं की एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या देशावर जे काही बाहेरल्या देशातले लोक आलेले आहेत, निर्वासित म्हणून आलेले आहेत, की आमच्या आर्थिक बजेटवर ताण येत आहे, आमचं राजकीय स्थिरता ही धोका निर्माण झालेला आहे, जेणेकरून जर पाकिस्तान आणि भारत युद्ध झालंच तर या युद्धामध्ये जगाचं जे काही लोकमत आहे, जनमत आहे, हे आपल्या विरोधात न जाता आपल्या सोबत असावं म्हणून त्यांनी हे सगळं सुरू केलेलं आहे. आणि याच दरम्यान चीन आणि अमेरिका जे की भारताला कधीही सहकार्य करत नाही, तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हे जिंक जिंकण्याची हे युद्ध जिंकण्याची त्यांची तयारी पहा. तर त्यांनी मैत्री करार केला रशियासोबत नऊ ऑगस्ट एकोणीसशे सत्तर ला आणि मैत्री ह्या बलाढ्य असं रशिया, या बलाढ्य अशा रशियाची शक्ती भारताच्या पाठीमागे ठामपणे उभा केली. आणि त्याचा परिणाम असा झाला की जगामध्ये देशा भारत देशाची शक्ती तर वाढलीच वाढली, मान सन्मान वाढलाच वाढला, पण आपल्या देशामध्ये सुद्धा एक उत्साह संचारला, नागरिकांमध्ये फार मोठा उत्साह संचारला. अख्खा अख्खा भारत देश इंदिरेच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. पण या दरम्यान तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला की भारत आमच्या अंतर्गत कारभारामध्ये हस्तक्षेप करत आहे अशी ओरड पाकिस्तानची तर होतीच होती, पण त्या तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला पाकिस्तानच्या सैन्याने, लष्कराने भारतामधल्या पश्चिम भारतामध्ये जे काही हवाई दल आहेत या हवाई दलांवर हवाई आक्रमण केलं. पण इंदिरा इतकी हुशार होती, इतकी चतुर होती की भविष्यामधला धोका ओळखून या ठिकाणी जे काही लश या ठिकाणी जे काही हवाई विमान होते भारताच्या इतरत्र हलवलेले होते. आपलं काही नुकसान पाकिस्तानने केलेलं नाही, केलेले हल्ले हे निरर्थक ठरलेले आहेत. आणि मग पाकिस्तानने सुरुवात केलेली आहे तर आपल्या देशाने सुद्धा लगेच प्रत्युत्तर दिलं. त्यावेळेला जनरल म्हणून अरोरा नाव त्यांचं होतं, असं काहीतरी जगजीत सिंग अरोरा असं काहीतरी नाव होतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली हा हल्ला पाकिस्तानवर भारताने प्रतिउत्तर म्हणून केलेला आहे. आणि त्यावेळेसचे लष्कर प्रमुख मानेकशा, जगामध्ये तोड नाही या व्यक्तीला, त्यावेळेसचे लष्कर प्रमुख होते. आणि यांच्या या मार्गदर्शनाखाली आणि इंदिरेच्या या हुशारीखाली एवढा हा लढा यशस्वी झाला की बारा दिवसामध्ये आपल्या लष्कराने पाकिस्तानची राजधानी ढाका त्याला वेढा घातला. आणि त्या ठिकाणी सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला त्र्याण्णव हजार सैनिकांनी, पाकिस्तान सैनिकांनी शरणागती पत्करली आणि फार मोठा विजय भारताला एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान युद्धामध्ये झालेला आहे. भारताची एवढी मान उंचावली जगामध्ये आणि हे व्यक्तिमत्व, इंदिरेचं व्यक्तिमत्व जगाने दखल घेतलेली आहे की काय मुत्सदी होता, काय धोरण होतं, काय संयम होता, काय अभ्यास होता, काय जाडाजोड होती आणि देशाची मान उंचावली. एक सोळा डिसेंबर एकोणीशे एकाहत्तर मुजीबुर रहमान हे झालेले आहेत आणि हा बांगलादेश या भारताकडे एक आपला मोठा भाऊ या नजरेने पाहतो. तर अशा या देशामध्ये आपण आहोत की ज्या देशा